पक्षाचा आपल्या माणसांना पुढे करून ते अडकवून ठेवायची, पॉवर ऑफ अटॉर्नी घ्यायची आणि नंतर स्वतःची सत्ता आली. आता जसं मी म्हटलं की आता ते उपमुख्यमंत्री झाले, आता पालकमंत्री झाल्यानंतर सगळं थेट आपल्या नावावर करता येईल म्हणून हे केलं गेलंय, असा माझा थेट आरोप आहे. तर आता या सगळ्या गोष्टी मी खारगे समितीला देणार आहे आणि ओपन अँड शट म्हणजे याच्यात सुद्धा नावासकट सगळं लिहिलेलं आहे, सेम जागा, कारण मुंबई सरकार लिहिलेला सातबारा कोणी कसं घेऊ शकतं, याच्यात सुद्धा असंच लिहिलेलं आहे की त्याच्या सगळ्या ट्रान्झॅक्शन्स करणं, त्याचे रिग्रांटिंग करून घेणं, म्हणजे रिग्रांट करण्याची गरज आहे हे तेव्हा सुद्धा माहिती होतं, पण आता सत्ता आल्यानंतर सोपं झालं म्हणून हे करण्यात आलेलं आहे.
मात्र यापूर्वी पॉवर ऑफ अटॉर्नी मध्ये शीतल तेजवानी यांचं नाव आपण समोर बघितलेलं होतं. ही पॉवर ऑफ अटॉर्नी चेंज झाली का? निलेश मगर यांनी या पॉवर ऑफ अटॉर्नीचं नेमकं काय केलं?
दोन हजार सहा मध्ये शीतल तेजवानींनी power of attorney eighty nine केल्या होत्या, त्या थेट गायकवाड कुटुंबाबरोबर केलेल्या. पण दोन हजार अठरा मध्ये स्वतः जसं मी म्हटलं की राष्ट्रवादीला ही जमीन अडकवून ठेवायची होती, म्हणून ती जमीन अडकवून ठेवण्यासाठी त्यांनी कुळाबरोबर, म्हणजे खरं तर ती वतनची जमीन, वतनाच्या जमिनीवर कुळ लागलंय आणि त्या कुळाबरोबर जर त्यांनी असा व्यवहार करून ती नुसती अडकवून ठेवली आहे, हे इतकं कॉम्प्लेक्स आहे की साध्या माणसाच्या डोक्यात सुद्धा जाणार नाही, पण या राजकारण्यांच्या बरोबर डोक्यात जातं आणि हा त्यांचा जमिनी लाटण्याचा एक मोडस ऑपरेंडी आहे.
निलेश मगर यांचे बाकीचे पण कारनामे आहेत असं तुम्ही म्हणताय. निलेश मगर हे मोठं प्रस्थ आहे, ज्या पद्धतीने मगरपट्टा सिटीचं तुम्ही नाव घेता आहात. त्यांनी या सगळ्या प्रकरणातला त्यांचा रोल अजित पवारांच्या फेवरमध्ये झुकावा असे काही प्रयत्न केलेत का? ते कसे केलेत, त्याचे पुरावे काय?
आत्ताच्या घटकेला मी जसं म्हटलं की मी एक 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 खुलासे करत जाईन. आत्ताच्या घटकेला हा खुलासा पहिला, याच्यानंतर इतर किती काय काय त्यांनी केलं याच्या हळूहळू खुलासे होतील. पण आता हीच जमीन, हाच अठ्ठ्याऐंशी नंबरचा गट, एक ते सव्वीस सेम, म्हणजे त्याच्यात काहीही फरक नाही. मुंबई सरकार लिहिलेला तोच सातबारा आणि याच्यात सरळ दिसतंय की आधी सत्ता नव्हती म्हणून मिळवला नाही, आता सत्ता हातात आली म्हणून थेट मुलाच्या नावावर, त्याच्या कंपनीच्या नावावर ही जमीन घेण्यात आली. माझ्याकडे त्यांच्याच कंपनीच्या नावावर घेतलेले अनेक जमिनींचे खुलासे आहेत, जे खरं तर मी घेऊन अमित शहा यांना दाखवायला गेले होते, पण भाजपला बहुतेक भ्रष्टाचार विरोधी जे लढतात त्यांना भेटायला वेळ नसेल, पण भ्रष्टाचार करणाऱ्यांना भेटायला वेळ आहे, हे याच्यावरनं स्पष्ट दिसतंय.
हा नवीन खुलासा तुम्ही खारगे समिती समोर नेणार का? आणि खारगे समितीने आता निलेश मगर यांना सुद्धा चौकशीला बोलवावं अशी तुमची मागणी आहे का?
मी ते ताबडतोब करून सुद्धा टाकलेलं आहे, खारगे समिती पुढे हे डॉक्युमेंट्स पाठवून सुद्धा दिलेले आहेत आणि त्यांनी यांना बोलवावं हे तर थेटच आहे, म्हणजे प्रश्नच नाही. या निलेश मगरांनी का ही दोन हजार अठरा म्हणजे उपमहापौर असताना कायदा त्यांना व्यवस्थित कळत असताना, त्यांच्या नावावर मोठ्या प्रमाणात जमीन असताना, त्यांना जेव्हा माहितीये की वतनाची जमीन आहे, त्याच्यात सातबाऱ्यात थेट लिहिलेलं आहे की वतनाची जमीन आहे आणि ती रिग्रांट करून घेण्यासाठीचे त्याचे सुद्धा सगळे ते राईट्स घेतात. याचा अर्थ त्यांना सगळंच माहिती होतं आणि असून उपमहापौर असून आता पुण्याच्या जनतेला ठरवायचंय की येणाऱ्या निवडणुकीत असे त्यांना कॉर्पोरेटर निवडून द्यायचे आहेत की नाही. कारण आधी निलेश मगर हे होते, त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीला त्यांनी उभं केलं होतं आणि त्यांची पत्नी तिथून कॉर्पोरेटर, शेवटच्या कॉर्पोरेटर त्यांच्या पत्नी होत्या. तर हे सगळं जे आहे ते कसं उघडपणे केलं जातं हे मी तुमच्या पुढे मांडलंय. धन्यवाद.
तर मुंढवा जमीन प्रकरणी Anjali Damania या आक्रमक झाल्या. त्यांनी काग-, काही कागदपत्र सुद्धा सादर केली आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यभरात बिबट्यांचे हल्ले हे वाढलेत आणि त्यामुळे आता राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. बिबट्यांनी खाण्याच्या शोधात जंगलाबाहेर येऊ नये यासाठी आता महाराष्ट्र पॅटर्न राबवण्यात येणार आहे. त्यामुळे आता जंगलातच एक कोटींच्या शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. तसेच आदेश वनमंत्री गणेश नाईकांनी वन अधिकाऱ्यांना दिलेत. बिबट्यांचा धोका असलेल्या भागात हा निर्णय लागू होईल. आणि आता थेट जाऊयात, मनसे नेते संदीप देशपांडे बोलतायत.
आहे, दोन अधिकारी करप्ट आहे, तीन अधिकारी करप्ट आहे, असा विषय नाहीये. पूर्ण जी सिस्टीम तयार झालेली आहे या विभागामध्ये, ही अख्खी सिस्टीम करप्ट झालेली आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ चुकवतोय. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये काही व्हिडिओ, माझ्याकडे तर असंख्य व्हिडिओ आलेले आहेत, अनेक लोकांनी दिलेले आहेत. व्हिडिओ टाकून कोणाची बदनामी करणं हा उद्देश नाही, पण सिस्टीम मध्ये पारदर्शकता आली पाहिजे, ही आमची याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे. जर खालपास आपण अगदी व्हिडिओचा शेवट बघितला, त्या व्हिडिओचा शेवट, तर तो जाता जाता एक तो बाहेर बसलेला पिऊन त्याला विचारतो, क्या साहब दिवाळी नाही दिया ये बरं. म्हणजे पिऊन पासनं ते वरपर्यंत कशा पद्धतीने ती सिस्टीम कोलॅप्स झालेली आहे.